विविध कार्यामध्ये आपण करू शकतो. साखर कारखान्यामध्ये अनेक प्रकारच्या यंत्रसामुग्रीचा आपण वापर करतो. या सर्व यंत्रणा, प्रक्रिया नियंत्रित करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता याचा वापर हा निश्चितपणानं करणं गरजेचं आहे. आणि या तंत्रज्ञानाबाबत शेतकरी, साखर कारखाना यांना सेवा सल्ला देण्यासाठी व्ही एस आयमध्ये एक स्वतंत्र विभाग हा स्थापन करण्याचं नियोजन आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञाना संदर्भात बारामतीमध्ये कृषी विकास प्रतिष्ठानचं संशोधन सुरू आहे. या तंत्रज्ञानाचा फायदा शेतकऱ्यांना होतो आहे. माझा आग्रहानं सूचना आहे की हे बदल होत आहेत, त्या बदलाची नोंद आपण घ्यावी, त्याचे प्रयत्न आपल्या क्षेत्रावर करावे, शेतकऱ्यांना जागरूक करावे आणि हे बदल सीमित आपल्यापुरते न राहता प्रत्येकाच्या शिवारात कसे दिसतील याची खबरदारी घ्यावी, एवढीच अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द.